नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं 7 Rounds Infotainment स्वागत करतो. सोशल मीडिया आणि न्यूज चॅनल्सवर तुम्ही ऐकलंच असेल की जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. पण जातीनिहाय जनगणना म्हणजे नक्की काय, ती घेण्याची वेळ का आली, त्याची गरज काय आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे ह्यापुढे सुद्धा अशीच माहितीपूर्वक व्हिडिओज घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकतो. आजच्या विषयात डिटेलमध्ये जायच्या आधी मी माझं मत तुमच्यासमोर मांडू इच्छितो. सामाजिक हित, लोकांमध्ये ऐक्य आणि देशाची प्रगती हे जर आपलं टार्गेट असेल तर हिंदू धर्मात असलेला जात हा प्रकारच काढून टाकला पाहिजे. हा कोण आहे? मराठा. तो कोण आहे? ब्राह्मण. हा कोण आहे? धनगर. तो कोण आहे? माळी. हे ज्या दिवशी बंद होईल ना त्या दिवशी हिंदू नावाचा एक मोठा परिवार घडेल, एकमेकांशी कोणताही वाद नसलेला आणि एकमेकांसाठी कधीही कुठूनही धावून येणार. एनिवेज, हे माझं पर्सनल ओपिनियन आहे. वळूया आजच्या विषयाकडे. सरकारने मंगळवारी 30 एप्रिल 2025 रोजी एक मोठा निर्णय घेतला आहे आणि तो म्हणजे जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय. 1931 सालानंतर देशात पहिल्यांदाच जातीनिहाय जनगणना होणार आहे. जातीनिहाय जनगणना म्हणजे नक्की काय हा प्रश्न तुमच्या मनात आला असेल. देशात दर 10 वर्षांनी एकदा जनगणना केली जाते, ज्याला इंग्लिशमध्ये सेन्सस असं म्हणतात. या जनगणनेतून किंवा सेन्ससमधून जो डेटा मिळतो त्या बेसिसवर देशाच्या एकूण लोकसंख्येची माहिती मिळते. त्याचबरोबर सरकारला लोकांच्या हितासाठी ज्या विकास योजना तयार केल्या जातात त्यात मदत मिळते. कोणत्या जातीतील लोकांना घटकाला किती हिस्सा मिळावा, कोणता घटक अद्याप वंचित राहिला आहे, या सर्व गोष्टींची माहिती जनगणनेतून समोर येते. जातीनिहाय जनगणना करण्याच्या निर्णयामुळे यापुढील राष्ट्रीय जनगणनेत नागरिकांना त्यांच्या इतर माहितीबरोबरच जातीबद्दल देखील विचारण्यात येणार आहे. त्यानंतर कोणत्या जातीचे नागरिक किती आहेत, कोणत्या भागात आहेत, त्यांची आर्थिक परिस्थिती कशी आहे, या सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील. सोप्या आणि साध्या शब्दात सांगायचं झालं तर जातीच्या आधारावर जनगणना म्हणजेच जातीनिहाय जनगणना असा याचा अर्थ आहे. याआधी ही जातीनिहाय जनगणना झाली होती, पण त्याला बरीच वर्ष झाली आहेत. आपल्या देशात भारतामध्ये शेवटची जातीनिहाय जनगणना ही ब्रिटिशांच्या काळात म्हणजे 1931 साली झाली होती. देशाच्या स्वातंत्र्यानंतर म्हणजे 1947 नंतर एकदाही जातीनिहाय जनगणना झालेली नाही. 1951 साली इंग्रजांच्या राजवटीत जातीनिहाय जनगणनेच्या पॉलिसीत काही बदल करण्यात आले. त्याच आधारावर आजच्या तारखेपर्यंतच्या सर्व पुढील जनगणना करण्यात आल्या आहेत. हे सगळं ऐकल्यानंतर तुमच्या मनात आणखीन एक प्रश्न निर्माण झाला असेल आणि तो म्हणजे जातीनिहाय जनगणनेची गरज काय आहे? आपल्या देशात जातीनिहाय जनगणनेची मागणी अनेक वर्षांपासून सुरू आहे. जातीच्या आधारावर सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण देणं तसंच गरजवंतांना सरकारी योजनांचा लाभ पोहोचवणं हा याचा मुख्य उद्देश आहे. 1980च्या दशकात मागासवर्गीयांना सरकारी नोकरीत आरक्षण देण्याची मागणी करण्यात येत होती.
1990च्या दशकात मंडळ आयोगाच्या अंमलबजावणीनंतर सरकारी नोकरीत आरक्षण लागू झालं. आजच्या तारखेला देशात प्रत्येक जातीतील लोकसंख्या किती टक्के आहे त्याची कोणतीही ठोस माहिती नाही, असं या विषयातील तज्ज्ञांचं मत आहे. केंद्र सरकारने देखील आजवर जातनिहाय तयार केलेल्या योजनांना 1931 सालची जनगणना हा आधार मानला होता. पण हा डेटा, ही इन्फॉर्मेशन आता खूपच जुनी झाली आहे. आता पुढील जनगणनेत जातनिहाय वेगळी नोंद होणार असल्याने ही सर्व आकडेवारी अपडेट होणार आहे. देशाचं भवितव्य ह्या नवीन डेटा आणि इन्फॉर्मेशनवर उभं राहणार आहे. देशाच्या जातीय आणि सामाजिक राजकारणात यामुळे एक मोठा बदल होईल असं मानलं जात आहे. माझं असंही मत आहे की सरकारने ही जातनिहाय जनगणना करताना लोकांची माहिती घेताना एक नवीन कॅटेगरी क्रिएट करावी, नो जात, आणि आपण सगळ्या हिंदू बांधवांनी ही कॅटेगरी सिलेक्ट करावी. मी कोणत्या जातीचा आहे? नो जात, फक्त हिंदू. या आयडियाबद्दल तुमचं काय मत आहे ते मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओची लिंक शेअर करा आणि माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.